विदर्भ न्यूजची विशेष बातमी. वर्धा जिल्ह्यातील खळबळजनक घटना. विष प्रयोग करीत करण्यात आली मोरांची शिकार. आर्वी वनपरिक्षेत्रामधील लहादेवी शिवारामध्ये सहा मोर आणि एका घुबडाचा मृत्यू. मोरावर विषप्रयोग केल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न. पाच मोर जागीच मृत्युमुखी तर एका मोराचा उपचारादरम्यान मृत्यू. वनविभागाने पंचनामा करीत मृत मोर व घुबड ताब्यात घेतलं. घटनास्थळावर आढळले विषप्रयोग करण्यात आलेली तूर आणि मक्याचे दाणे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करीत एकास ताब्यात घेतले. वर्धा जिल्ह्यातील आर्वी वनपरिक्षेत्रामधील लहादेवी शिवारामध्ये एका नाल्याजवळ वनरक्षक यांना गस्तीच्या दरम्यान वन्यप्राणी मोर मृत अवस्थेत तर एक मोर जिवंत अवस्थेमध्ये आढळून आला. यामध्ये सहा मोर व एका घुबडाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती मिळालेली आहे. मोरांची शिकार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मोरांवरती विषप्रयोग केल्याचे प्राथमिक तपासामध्ये पुढे आलेलं आहे. पाच मोर जागीच मृत्युमुखी तर एका मोराचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. वनविभागाने पंचनामा करीत मृत मोर व घुबड ताब्यात घेतलं. घटनास्थळावर विषप्रयोग करण्यात आलेली तूर व मक्याचे दाणे आढळले. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी शिकार प्रकरणामध्ये आरोपी सुरपाल जीवनसिंग बामणे याच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरचे कलमानुसार वनगुन्हा नोंदविण्यात आलेला असून आरोपीस तपासाकरिता ताब्यात घेण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
आहे.
एकोणतीस फरवरी वनरक्षक श्री साबळे यांना बीट गस्तीमध्ये वन्यप्राणी वन्यपक्षी मोर काही मृत अवस्थेत काही जिवंत अवस्थेत आढळून आले. त्यांनी घटनेची माहिती तात्काळ मला दूरध्वनीवरून कळवली. त्यानंतर मी अधीनस्थ वनकर्मचारींना घेऊन घटनास्थळावर पोहोचलो. घटनास्थळावर ब गेल्याबरोबर एक जिवंत मोर होता. त्याला उपचारासाठी आप आपण वनकर्मचाऱ्यांच्या सोबत आर्वी येथे पाठवले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पाच मृत मोर आणि एक घुबड पक्षी तो पण मृतावस्थेत तिथे दिसून आला. संपूर्ण घटनाक्रम जो घटनास्थळ याचा आम्ही बारकाईने जेव्हा तपास केला त्यावेळेस लक्षात आलं की एक पाण्याचा स्रोत होता नाला, आणि त्या नाल्याजवळ काही दगडांवरती मका आणि तूर या यांच्या दाण्यावर विषमिश्रण केलेलं होतं कीटकनाशकाचं <clears throat> आणि त्या विषमिश्रित अन्नधान्यामुळे सदरचे पक्षी मोर आणि घुबड हे मृत्यू झाले असावे असा आम्ही अंदाज प्राथमिकदृष्ट्या नोंदवला. आणि तिथूनच त्या संपूर्ण घटनाक्रम किंवा जो घटनास्थळ आहे त्याचा तपास केला असता त्या नाल्याच्या जवळच एका कास्तकाराचं राहण्याचं ठिकाण होतं. त्याच्या घरी त्याच्या राहण्याच्या ठिकाणीचा तपास केला असता त्याच्या घरी तोच मका आणि तोच तूर आणि ते कीटकनाशकसुद्धा आढळून आले. त्या आधारावर आपण जो कास्तकार आहे बावणे यांना, या आरोपींना आपण घटनास्थळावरून ताब्यात घेतलं आणि पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आणि जे मृत मोर आहे त्याचं शवविच्छेदन जे आहे ते पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून करून घेतलं आहे. त्यानंतर त्यांच्या मृत मोराचे जे काही अवयव आहे त्याचे सॅम्पल पण आपण प्रयोगशाळेसाठी मृत्यूचं नेमकं कारण काय आहे ते जाणण्यासाठी पाठवलेलं आहे. ॲज ए फॉरेस्ट ऑफिसर माझं लोकांना, समाजाला एक कळकळीची विनंती आहे की आपला जो नॅशनल बर्ड आहे मोर, याला अशा प्रकारे फक्त खाण्यासाठी किरकोळ मटणाचं एक हे म्हणून आपण मारतोय हे खरंच चुकीचं आहे. असे कृत्य केल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलम नऊ अंतर्गत गुन्हा दाखल होऊन सात वर्षापर्यंतची शिक्षा आणि पन्नास हजारापर्यंतचे दंड असे प्रोव्हिजन आहे. असे त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आतल्या अशा गोष्टीमध्ये कोणीही पडू नये. धन्यवाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.
Vidarbha न्यूजकरिता अश्विन शहा यांचा वर्धा येथून हा विशेष वृत्तांत.